कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
आपण लवकरच भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष होणार का, असा प्रश्न रत्नागिरी येथे पत्रकारांनी माजी बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांना विचारता त्यांनी काय उत्तर दिले ते ऐकूया.
प्रदेशाध्यक्षपदी जबाबदारी दिली जाणार आहे संघटनात्मक बांधणीसाठी, तुमच्यापर्यंतचे अपडेट्स कसे आले आहेत?
खरं तर मी आज रत्नागिरीमध्ये दोनशे वर्ष ज्या वाचनालयाचा पूर्ण होणार आहेत अशा वाचनालयाच्या नूतनीकरणाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलो आहे. आज श्रद्धेय अटलजींच्या जयंतीचा शताब्दी वर्ष आहे आणि या वाचनालयामध्ये असणाऱ्या सभागृहाला त्यांचं नामकरण होणार आहे, त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आलो आहे. खरं तर माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक चांगला उत्साह आहे की रत्नागिरीमध्ये असणारं हे वाचनालय पुन्हा नूतनीकरण होत आहे आणि त्याच्यामध्ये अटलजींचं नावाचं एक सभागृह होत आहे, त्यामुळे एक वेगळा असा आनंद हा मला आहे. त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आलो आहे. एकदा कधीतरी राजकीय दृष्ट्या ज्यावेळेला चर्चा करायला येईन त्यावेळेला तुमच्या मनामध्ये असणाऱ्या अनेक जे प्रश्न असू शकतात आहेतही, त्या सगळ्यांची उत्तर आपल्याला देता येतील. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. कार्यकर्ता म्हणून ज्या ज्या जबाबदाऱ्या हा ज्या ज्या ठिकाणी दिल्या जातात त्या त्या ठिकाणी त्या जबाबदाऱ्या पार पाडण्याचं काम आम्ही करत असतो. आजही रत्नागिरी जिल्ह्याच्या दोन्ही जिल्हे जे संघटनात्मक आहेत, उत्तर आणि दक्षिण या दोन्ही जिल्ह्याच्या मध्ये आज बैठक आहे. संपूर्ण देशभरामध्ये प्राथमिक सदस्य भारतीय जनता पार्टीचे करण्याचा आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजींनी एक उद्दिष्ट दिलेलं आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये कमीत कमी पन्नास हजार सदस्य हे व्हायला हवेत आणि ते उद्दिष्ट घेऊन संपूर्ण कोकण ह्या परिसरामध्ये माझा प्रवास हा गेल्या काही दिवस सुरू आहे. त्यापैकीच आजचा एक प्रवासाचा भाग म्हणून आज त्या संदर्भातली सुद्धा बैठक ही आज रत्नागिरीमध्ये आहे. त्यामुळे संघटनात्मक.
रत्नागिरी येथे मागील सुमारे दोनशे वर्षांपासून सुरू असलेल्या रत्नागिरी जिल्हा नगर वाचनालयाच्या इमारत नूतनीकरण आणि मजबूतीकरणाच्या कामाचा भूमिपूजन समारंभ माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साही वातावरणात करण्यात आला. रत्नागिरी जिल्हा नगर वाचनालयाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी जबाबदारी स्वीकारल्यापासून खरोखरच या नगर वाचनालयाला अच्छे दिन आले आहेत असं म्हटलं तर वावगे ठरणार नाही. केवळ आणि केवळ ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांच्यामुळेच आज ही इमारत पुन्हा नव्याने उभी राहणार आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि.